आ, आज आणि उद्या काँग्रेस पक्षात मधून जे निवडणूक लढायला इच्छुक आहेत त्यांच्या आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुलाखती आजपासून घेतोय आणि आज आणि उद्या हे दोन दिवस आम्ही दिले काँग्रेसचे दोन विद्यमान नगरसेवक गेले त्यानंतर ही काय पहिली वेळ नाहीये की लोकपक्ष सोडून गेलेत म्हणजे दोन हजार जेव्हापासून दो, बीजेपी सत्तेत आले तेव्हापासून वोट चोरी नाही लोक चोरी त्यांची चालूच आहे आणि मला या गोष्टीच आश्चर्य वाटतोय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही अमाप पैसे असूनही साम दाम दंड सगळ सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत ही आश्चर्याची बाब आहे आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात ही मला क्यू येते आणि आश्चर्यचकित त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात सत्तेत असताना सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे त्यांच्यासाठी आणि मला असं वाटत की जे गेलेत सोडून पक्ष सोडून आधी जे गेलेत पक्ष सोडून त्यांचे त्यांचं काय झालंय हे तुम्हाला दिसतंय मी अ मला तुम्हाला ते सांगण्याची गरज नाहीये आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत जे फुषारक्या मारतात ते आज काँग्रेस युक्त बीजेपी करतात ह्याचा मला कुठेतरी आनंद होतोय भाजप असं म्हणणं होतं की काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळणार नाही पण मोठा रिस्पॉन्स मिळतोय काय सांगाल आणि आमचे उमेदवार ते घेऊन चालेल म्हणजे हे स्पष्ट आहे की कोणाला मिळत नाहीये हे स्पष्ट आहे आणि सगळ्या तुम्ही बघता की काल जे सोलापूर जिल्ह्यात घडलं की धाडकन तोंडावर पडले भाजप भाजपच्या विरोधात जेवढे पक्ष एकत्र झालेले मग ते आघाड्या असतील तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा त्यांच्या दोन कुबड्या असलेले पक्ष आहेत त्यांनी ते सत्तेत आले पण भाजप ही तोंडावर पडले एक अहंकार जो आहे तो लोकांना बरोबर कळत असतो जसं मी म्हणाली जे पक्ष सोडून जातात त्यांची काय परिस्थिती दुसऱ्या पक्षात झाली आहे सोलापूरच घ्या तुम्ही मला कोणाची नावं घ्यायची नाहीत पण तुम्हाला दिसत आणि जनतेला बरोबर कळत असतं आज कोणतं अमिष दाखवून भाजप किती पैशांचा अमिष दाखवून सगळा काही आपल्या देशात पैशांचा खेळ नसतो आणि हे लोक बरोबर त्यांची जागा नेते यशस्वी झाले पण कार्यकर्त्यांचं मत शंभर टक्के तुम्ही लोकसभा पण बघा वन साईड झालेलं महाविकास आघाडीला त्याच्यानंतर मॅन मशीन मशीनरी आणि मनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून ते सत्तेत आले ती काय विधानसभा निवडणूक भाजप सत्तेत आली नाही ते वोट चोरी लोक चोरीच्या माध्यमातून हे सगळे फेक निवडून आलेले खर तर आमदार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बिहार बघा बिहारचं उदाहरण घ्या सगळीकडे आपल्याला हे दिसून येतं कालच्या निवडणुकीत पण काही ठिकाणी जिथे आमचे उमेदवार जास्त होते तिथे त्यांनी फेर परत वोटिंग घेतलं आणि जेव्हा आमचे उमेदवार घरी ते ते केलं रिकाऊंटिंग मध्ये आणि म्हणून तुम्हाला आणि मग तिथे त्यांचे दोन प्लस तीन प्लस म्हणजे कशा पद्धतीत हे करता तुम्ही बघा बघा प्रशासन पण पन पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या दबावाखाली आहे मी म्हणत नाही कारण का आपले ऑफिसर्स हे चांगले आहेत सगळे पण दबाव एवढा प्रचंड आहे की त्यांना सकाम व्हावा लागतं त्यांना त्यांच्या ह्याच्यात काम करावं लागतं सोलापूरमध्ये महाविकास आघाडी होईल का सोलापुरात भाजप विरोधी जेवढे आहेत पक्ष त्यांच्या सोबत एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी महानगरपालिका लढत आहोत काल आमची मीटिंग झाली आणि खूप मोठा फरक आहे बाळसं धरणं आणि सूज येणं फरक आहे भविष्यामध्ये मात्र ते उरेल उतरेल आणि माणसा प्रकार नाही नक्कीच मी तुम्हाला म्हटलं की अहंकार जो आहे त्यांना वाटतं कोणालाही विकत घेऊ शकतात काहीही विकत घेऊ शकतात की हा जो त्यांचा विचार करण्याची क्षमता इथून दिसून येते कि ते किती अहंकारी असतील किंवा किती मटेरियलिस्टिक ज्याला म्हणतात असतील की सगळ्या गोष्टी पैशांनी विकत आपण घेऊ शकत नाही आणि तुम्ही बघा थोडे दिवस आता राहिलेत आता हा कुठेतरी वर गेल्यावर जो खाली येतोय तो त्यांचा सुरू झालाय आणि तुम्हाला दिसेल काही दिवसात की पूर्ण गेम आता उलटा होईल आणि पुन्हा एकदा मला असं वाटतं जे गेले ते त्यांची येतील काल आमची मीटिंग झाली त्याच्यामध्ये चांगलं डिस्कशन झालं बऱ्याच सीट्स वर आमची चर्चा झाली आणि मला असं ते दोन दिवसात तुम्हाला तुम्हाला दिसत सगळ्या जसं मी म्हणते भाजप विरोधात जेवढे आहेत तेवढे सगळ्यांच्या सोबत आम्हाला एकत्र येण्यास काही हरकत नाही आणि जे जे भाजपचे भाजपकडे गेलेत जे लोक भाजपनी ज्यांना तिकीट दिली नाही आहेत बंदाखोर असतील त्यांच्यासाठी पण आमच्या दंगाचे समजा आणि ती काँग्रेसकडे आमच्या दरवाजे उघडेच आहेत फक्त त्यांनी काँग्रेसची विचारसरणी स्वीकारायची त्यांची त्यांची इच्छा असायला पाहिजे अजून तो ती चर्चा त्या ठिकाणी चालू आहे जे मी म्हणाली बीजेपीच्या विरोधात इकडे चेतन भाऊ त्या बैठकीत सगळं चाललेलं आहे आणि काही फक्त प्रभाग राहिले शंभर टक्के महाविकास म्हणून आम्ही हे जनतेसमोर येऊयात आणि जे आमचे काही आपले गेले असतील सगळ्यांना ते तिकीट मिळणं शक्यच नाही आहे आणि ते काय करतात आता बघूया ते काय करण त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्येच एवढं लागलंय तुम्हाला दिसतंय आज त्यांच्यात एवढे नेते आहेत आणि इगोचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय त्यांच्या पक्षात कोण कोणाचं काय काय तालमेलच नाहीये जे तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कळते परिस्थिती आणि कोणाला काय कोणाचं काय कोण जुने कोण कोण नवीन बाहेरून सगळं त्या पक्षात होत आहे तेवढं कोणत्याही पक्षात नाही आमचा पक्ष मजबूत आहे आणि ओक्याला सोलापूर शहराची नस पकडायला किंवा समजायला खूपच वेळ लागतोय आणि त्याच्यामध्येच पक्षाचं नुकसान आहे असं इनडायरेक्टली तुम्हाला म्हणायचं ते तुम्ही भाजपच्या दिग्गज लोकांना विचारलं तुम्हाला सांग